हाक मार.
बाई म्हणाव का हो बुई? बुई का बुई?
बाई म्हणते म्हणून.
अहो बाई म्हणाव.
ए बाबा, तू बायातला, तुला बाया माणसातलं,
हा, मी बायातला आहे, त्यांचे कामच करत बसतो या.
तू बाया माणसातलं तुला माहिती आहे
नाही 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 नाही, ती जरा जाणतं झोपताय त्याला सांग.
ओ बाय, तुमच्या आईच्या गावात घातला पाय.
कोण आहे?
अरे ते काय बोलली काय? ते काय बोलली काय?
सुशा, ती बाई काय बोलत नाही.
बर.
तू इकडी, मी आवाज देतो बाईला.
हा दे.
ओ बाई,
कोण आहे?
मी तुझा नवरा आहे.
आणि मी तुझा मोठा भाऊजी आहे.
आणि मी या दोघाचा मोठा भाऊ आहे.
काय झालं तुझं नाक वेगळं आहे की आमच्यापेक्षा?
तसं झालं का रे? मशीन पाय दिला असेल नाकावर मग.
बोला बोला बाईला बोलव बोलव बोलव.
लगा सुशा, थांबा, यायला झाली, या लागली.
हो. बोलव.
ओ बाई,
कोण आहे?
बाजारवाला आलाय बाई. काय लोखंड पत्रा चाळणी आहे का?
तवा आहे का तवा?
हा. इकडे या, इकडे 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 या ग. आईला काही कानपूर लाईन बाईची बंद आहे काही?
बायला नितीनराव,
बोला बोला.
आओ.
बघितलं का?
काय
काळी काळी काय असती काय?
बाईला बोल, बाईला बोल.
ओ बाई नमस्कार.
What is your name?
आ?
काय म्हणली रे?
बाई मला बोलतीये.
बोलली का?
हा.
काय म्हणते?
काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते?
मग इकडी.
हो.
मला काय बाईला बोलायचं जमत नाही.
बर.
मी कधी बाया माणसाला बोलत नाही.
बर बर.
तू जरा जाणता दोनताईच.
चल बघलेला.
बाईला माझं फक्त वजन वाढवून सांग.
सांग तू.
मोठा माणूस आहे म्हणा.
लय मोठा माणूस आहे.
मोठे माणूस, गावातला पुढारी माणूस.
मोठा माणूस आहे. पुजारी गावातला.
हा, आणि उद्या गोळा करून खातोय, ह्याला अन्न भेटत नाही घरी.
बर, अजून?
अरे पुढारी माणूस, पुढारी.
गावातला पुढारी माणूस आहे.
हा.
बर.
आणि म्हणावं नुसतं लय मोठा माणूस आहे.
लय मोठा माणूस आहे. नुसता मोठा माणूस आहे. इकडे उभं राहा सगळे, इकडे या.
इकडे बाईच्या कडे उभं का?
हा, उभं राहा. ओ बाई, राम राम.
What is your name?
ओ, राम, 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 राम.
गप तुझ्या गप. काय झालं रे? काय झालं? काय अरे झालं काय?
बाई, तुम्हाला काय कळना?
गावची गाव रडवाय सांगा लागलाच की.
काय म्हणले काय की?
आणि बो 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 रडा समजा गावात रडायला लावा लागला.
बघा बाबा तिकडे बघ.
ए मी बोलतो बायला, थांबा जरा.
हा.
हे तुम्ही काय, तुम्हाला बी सुधरा नाही आणि मला बी सुधरू द्या नाही. ओ बाई नमस्ते.
What is your name?
मला कळलं.
हे असं करत जाऊ नको, येड्यावानी होत नाही.
मला कळलं.
काय म्हणली ना?
बाय काय म्हणली माहितीये का?
हा.
वाटी वाजता राहिलाय का?
नाही नाही, ह्याच्या तोंडाकडे बघून म्हणले असेल. सर इकडे ये.
हो बाई, राम राम.
What is your name?
I am ladies.
हा, ये लेडीज. खरंय खरंय.
बाई, ही लेंडीत.
Are ladies.
लेंडीत का हागंदारीत?
Ladies, ladies.
हा.
लेडीज.
लेडीज माझी.
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
असेल ना का मग असेल.
अल्ला का ही मोठ्या फॅक्टरीचा माल. इकडे इकडे इकडे.
नका नका, लय मारायला लागली याय.
इकडे लगा याला माझं वजन वाढवून सांग म्हणताना ही खुशाल त्याचं वजन वाढवून सांगायला लागले या. तुझा तुझा जाणत्यापणानं.
मी सांगू का बायला?
हा, ही लय मोठा माणूस आहे म्हणा.
बायला सांगतो, टाटा बिर्ला अंबानी ह्याच्या दुकानातून उधार सामान नेतात.
हा.
हा, आणि पाणी लावून सांगतो.
हा, सांग सांग सांग. हा, सांग सांग.
हो बाय, नमस्ते.
ऐकी तेवढं इसरशील माझ.
काय मोठेपणा?
हा.
तू टेन्शनच घेऊ नको. तू इथं थांब असा पटांगणाला. बोलू का बायला?
हो हो, तेवढं.
सांगतो गेला का? बोलून तर दे की मला.
होय.
लगा असं पुढं तोंड करते तेव्हा व्यवस्थित मागणं.
अरे इसरशील
बघ तुझं तू बोल.
लका, तू इसरशील म्हणून म्हणायला लागलो रे. सर माग.
येस पडलं का कम.
हे बाई,
लय आवाज कावळा आहे रे बाईचा.
भाकर खाती का म्हण?
राम राम म्हणा, राम राम.
काय?
राम राम.
ओ बाई, नमस्कारी.
What is your name?
सुशा, तुम्हाला कोणा नाही कळलं तर मला फकड्याला कळलं.
इल्या तिकडे गुरावर गेलाय म्हणाव.
हो भाई, हो भाई, का हो आम्ही एवढे वेळ?
लका ती बाई मला नादावली, तू खुशाल लागला ओ बाई.
बाई तुझ्या नादाला लागली काय?
हा, आ तुला माहित नाही काय? अरे नुसता माझा वास बाईला आला की बाई चळ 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 कापती.
मग ते तुम्हीच बघा.
नाही मग घराला घर जुळलंय तुझ्या.
हा, माझ्या घराला घर जुळलंय.
हा, जुळलंय जुळलंय.
तुला बघायचं आहे माझं वजन?
जाऊ की.
हा, बघायचं आहे का?
होय,
ए, तुझं वजन इथं धावू नको, तिकडे अंधारात चल.
हा.
म्हणजे काटा मला न्यायला येईल रे.
ए कारभार रे, खाली बस.
हा.
का
हिच्या आईच्या गावात बुचकाट उधळला.
हा,
असं म्हण, असं म्हण, म्हण.
तू म्हण असं बायकोला.
बायको माझी आहे का तुमची आहे नेमकं? तुम्ही शादी लावून मी
लगा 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 लगा
ए, 5-50 दे वा.
बेकारी झाली.
धीर खाली बस.
हुर्र.
बघ तुला काय नितीन राव.
आ.
परश्या, इकडे.
हा. काय रे?
खऱ्याच ह्याची बायको तांब्यात आहे.
तांब्यात आहे का गिलसात आहे?
अल्ला का तोंड आहे का तुमचं ए, हो? ह्याला म्हणायचं वजन. मी काय त्यांना द्यावं आहे काय? बायकोला भीतोय काय मी?
अजून लग्न झालं नाही, कुणाला प्यावा होते?
होईला का पण लगीन झालं नाही म्हणून सांगितले. नीचे बाय.
कोणत्या जातीचं आहे?
सुशाला का बोट आज गेल तर शिंबूट फिंबूट लागला का बघ.
नितीन, तुझ्या बाय तुझ्या बाय तुझ्या बाय तुझ्या बाय.
आओ. अरे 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 सुशे हिगडी. ए कारभार नाही, माझी मित्र आले, चहाची व्यवस्था कर पटकन.
कोण कुत्री आली ती?
आ
ए, नित्या, तुझी बायको कुत्री आम्हाला म्हणली.
आओ. आ
तुझी बायको कुत्री आम्हाला म्हणली.
आ
हा? नित्या, तुझी बायको कुत्री आम्हाला म्हणली.
आईला ही तुझी बायको कुत्री म्हणजे बायकोला कुत्री म्हणते, काय म्हणलं?
तुझी बायको कुत्री अरे आम्हाला. हॅलो.
लगा ती म्हणते तुझी बायको कुत्री आणि ती म्हणते आम्हाला म्हणली का माझ्या बायकोला कुत्री म्हणालो?
मग काय म्हणले तुझी बाय? अरे तुझी बायको काय म्हणले? कुत्र्याचं काय म्हणत होती की?
अरे तिनं काय म्हणली, मित्र आणले ती कुत्री बांधा मग मित्र आता ना. ए
वाटतं रे कुत्र्याचा
मग इकडे काय आहे? हिगडी हिगडी
लपतो की.
लपतो की कुठं?
हिथे इथे उभा, इथे खाली उकरून बसा, खाली उकरून बसा.
अरे अंडे आहे का दोन तीन गुळतो की इथं. म्हणजे परत डालग्यात नेऊन ठेव.
मी काय करतो माहिती आहे का?
काय करतो?
बायकोला चहा करायला लावतो.
ए, खाली बसत नाही मी.
हो हा
ए, तुझी बायको मुंबई मधली ना, आम्हाला कुत्र्याने खाली बसवतो काय? खुर्च्या पाहिजे, खुर्च्या पाहिजे.
बर खाली बसा, खाली बसा. अरे खाली बसा, खाली बसा रे.
ए नको. ए तुझा चहा पेटव तिकडं.
तुम्हाला खुर्ची देऊ का बसायला? खुर्ची फायबर खुर्ची असं करा,
हा फायबर खुर्ची. हा असं करा. ए असं करू का?
फायबर खुर्ची,
ए त्याचं करून पॅन्ट खर्च.
फायबर खुर्ची.
फायबर खुर्ची असे
हा हा हे असं तुम्ही बसा, मी चहा करायला होतो.
असं आणि त्या कसा
हा असा चहा फायबर खुर्ची
येड्या जातीचे.
असली बी नको का?
खाली बसतो आम्ही, खाली बसतो.
हो. ए उठा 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 उठा.
काय झालं?
मागा बारक तिथं लेकरू हागलं होतं. इकडे या, इकडे
वाज घे, वाज घे.
इकडे इकडे इकडे.
सगळी पॅन्ट पिवळी झाली.
मग वास घे की.
सुशा, तुम्हाला बसाय खुर्ची देऊ का?
हो.
खुर्ची, फिरंगी खुर्ची.
पुढची दे रे बाबा. हो हा, चांगली कुठची.
हो, उगा आता खाली बसून तुम्ही ताटकळ चाल.
बरोबर आहे.
हे असं करा, हे असं थोडा बाग द्यायचा.
कसं असं थोडा भाग द्यायचा.
हा, ही झाली फिरंगी खुर्ची. आणि असं करायचं पुन्हा, हे तुम्हाला उकडा लागलं की पंख लावायचं, ऍडजस्ट करायचं वरी खाली.
पाहिला ही काय भानगड? आपल्या आपल्याला ए लय वर करून ताराला चिटकून मरशील.
ए नितीनराव, तेवढी बायको तुझ्या पिंजवाडा लावती.
आओ टीव्हीची का म्हणजे टीव्ही बघत बसाल असं आहे का?
मग काय तर
साधं सोपं आहे का? ए कसं रे दाव?
हे काय असं करायचं, थोडा बाग द्यायचा, हे असं फॅन लावायचा,
असं करायचं, थोडा भाग द्यायचा. ए साधं सोपं जमलं.
जमलं जमलं. कसं करायचं अजून
अजून एकदा दाखव रे.
हे असं करायचं, थोडा भाग द्यायचा आणि असं करायचं.
असं करायचं, थोडा भाग द्यायचा. ए साधं सोपं आहे. कसं रे?
अजून एकदा करून दाखव.
माझी धागवर चालू केली काय लगा काय माणसावं लगा.
लगा असलं कोणतं असलं.
खाली बस. ए कारभारनी, माझी मित्र आलेली, चहा पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
हा हो.
चटकन चहा पाण्याची व्यवस्था कर.
कारभारी, चहा केला असता, साखरच नाही आपल्या,
आओ हा, आणि ती काल दोन पुती घरातली.
संपली.
हे असं कर म्हणाव, राख आहे का चुलीतली टाक म्हणा.
ए मित्रांनो, काय तर असू द्या, दोस्ताच्या अब्रू दोस्तानं,
हो काय झालं?
राखायचे.
मित्राचा मान मित्रानं, झाकली तर उघडली तर.
बरोबर आहे, बरोबर आहे. लाखाची लोकाची काय
हे बघा, गेल्या वर्षी आणलेली दोन पोती साखर होती, पण नेटकच काल संपली, तुम्ही आज आलाव, तेवढं 2-2 रुपये साखरेला द्या.
बर.
ए बेकारी झाली का दे.
ए असं कर, माझं फोन पे तू दे रे पैसे.
फोन पे काय तुझं?
हा
मी देऊ?
त्याचा गुलगुलपी असेल.
ए नितीनराव, चोर खिशात हात घाल तू का?
हो हा ना ना इकडे ती.
दे बाबा.
ए कारभारने चटकन चहा साखर घेऊन पटकन चहा कर बर.
हा कारभारी, चहा पावडरच नाही.
हो
ए इसून टाक म्हणा, इसून टाक म्हणा.
हा टाक मला, टाक सूर मला, तर मला घेऊन पळू दे पाटे पाटे. टिर टिर करत. काय लागा
असू द्या. हे बघा, मित्राचा मान मित्रानं, दोस्ताची आबरू दोस्तानं, झाकली तर उघडली तर.
टाकली पाहिजे लाखाची लोकाची.
असू द्या, साखरेला दिलंय आता, तशी 1-1 रुपये चहा पत्तीला द्या म्हणजे झालं. लगेच चहा करायला होतो.
घ्या काढून.
तुला काय म्हणलं होतं का बाहेर का 300 रुपयात पिलो असतो चहाला का?
ए कारभार पटकन, हे बघ, पटकन घेऊन चटकन चहा कर.
कारभारी, दूधच नाही.
आओ दूध नाही टाक कुत्रीच.
टाक कुत्रीचा. त्याला काय पोटातलं आले वर
अरे तुम्हाला वेगळं वाटलं काय?
मागला का कुत्रीचं म्हणतो काय?
अरे येड्या, आमच्या घरात दररोज प्रथा आहे, आम्ही 2 लिटर माणसासाठी पिण्यासाठी घेतो आणि 1 लिटर सेपरेट कुत्रीसाठी घेतो.
कशाचे? बर
बारकं पिलू सांभाळले, मग आपलं संपलं असलं संपू दे, त्यातलं शिल्लक राहिलेलं टाक म्हणलं दुधात.
असं आहे का? बर तुमचं संपलंय.
<laughs> असू दे असू दे, खाली बस खाली बस.
आतलं दे
असलं की हो
कारण ए मित्रांनो, दोस्ताला मान दोस्तानं, मित्राच्या आबरू मित्रानं द्या तेवढं 2-2 रुपये दुधाला म्हणजे.
राखला पाहिजे. यासाठी आणलंय काय घरी? ए देऊन टाक रे.
ना आता तूच दी, माझा किस्सा रिकामा झाला.
ए हो.
कारभारी दूध घेऊन चटकन चहा कर.
कारभारी, चहा केला पण चहा फुटला.
हो. हा.
हा? चहा फुटला?
हा.
हा?
सुशा, तसं का कुत्री वळले वळतो?
अरे चहा फुटला म्हणते तुझी बायको.
अरे मागाशी हा योग्य टाकीचं पाणी पाणी घेऊन गेली या. तिला हापशाचा आण म्हणत होतो. त्या टाकीचं पाणी घेऊन गेली, चहा केला, चहा फुटलाय. गाळून पेताव का?
ए, गायने आहे का?
नाही नाही, गाळून पेताव का तसाच का जेवण करताव?
ए, तुझ्या बायकोला स्वयंपाक येतोय का?
हा, लय चांगलं आहे तुझ.
येतोय?
हा, गुलाबामन खाताव का?
माझा आवाज बसलाय.
ते तुझ्या बायकोला येत आहे का?
नका नका नका, इकडे इकडे. हो, वडापाव खाताव का?
वडापाव?
हा.
खातो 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 खातो.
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 पिवळं पिवळं खातू खातू म्हणताव का खातू खातू म्हणताव?
खातो रे, खातो.
खातो.
हा.
खातो खातो.
खाताव का?
खातो.
आयला खातू खातूच करायला ती काय?
खाणार.
हा? आयला दुसरं काय तरी यांना करावं. ती तसला खाताव का काठीवरच्या शेवाया?
खातो खातो
खातो खातो खातो खातो खातो.
आयला रिगाटी लावली का खातो कारभारने. अगं ही खातू खातूच करायली ती. तुझ्या आवडीनं एखादा चांगला पदार्थ कुठला आहे त्यांना करून द्यायला?
ते तसला ते पत्ता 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 चपात्या म्हणे ते.
चपात्या म्हणजे का पचात्या? हेगडी गुळवणी पेताव का गुळवणी?
हा, म्हणजे धार लागली पाहिजे. टाक फुस.
अरे मी स्वयंपाक तुला माहिती आहे का मी स्वयंपाक कसला करतोय ती?
हा?
हा, ह्याला सांग, ह्या कसनुक्या झाड माणसाला सांग.
ए, खरं आहे. लागला, लागला, लागला.
नाही खाऊ वाटायचा.
हा.
काय स्वयंपाक एक नंबर करतो.
हा.
काल मंत्र्याच्या लग्नात ह्यानं स्वयंपाक केला.
केला.
हो, काय स्वयंपाक केलता?
सांग सांग त्याला सांग.
बासुंदी केलती.
हा.
हो, अशी वंजळीनं प्यायची लोक बासुंदी.
बासुंदी प्यायची सांग त्याला.
हावरे हावरे.
हावरे हावरे लोक बासुंदी अशी वंजळीनं प्यायची आणि श्रीखंड हागायची.
बर.
बासुंदी पिऊन श्रीखंड हागायची.
आम्रखंड डब्यात बांधून आणायची.
हा, डब्यात बांधून आणायची नका काय माणसाव काय रे.
बर, या बी सांगते.
आहे की सुशांत, तुला यादी सांगतो. एक काम कर.
काय रे?
तुला देवाची गाणी येते देऊन कळलं.
अरे कुठल्या पण देवाय सांग.
हो.
कुठल्या पण देवाय सांग.
ती महादेवाचं गाणं एक म्हणून दाखव की.
महादेवाचा नका.
हा.
शंकराचं म्हणतो.
बरशा ती वेगळी आईच आहे काय? महादेव आणि शंकर वेगळे आणि आईची ती काय?
म्हणजे एकच आहे का?
नाही नाही, एक काम कर, बोले बाबाचं म्हण.
आपल्या खायच्या आईची शंकर माझ्या नाव.
हा.
देव देव.
देवाचं आहे.
शंकर.
ए, लगेच म्हणतो. असं करतो, इथं बाया माणसं बसले, ती पब्लिक चांगलं बसले.
हा.
ह्याला फक्त चांगुणाची कथा सांगतो.
वा वा वा.
होय. म्हणलं होतं का नाही?
एकदम देवा धर्मातला माणूस आहे.
त्याला देवालाच काढलाय.
हा?
देवानं काढलं.
दाटलाय दाटलाय दाटलाय.
इथं काढलाय तुला.
हा, असं म्हणे की म्हणू चांगुणाची कथा.
मास्तर सुरद्या मास्तर.
याला पोती पूर्ण तर लय माहिती आहे.